नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी धावत धावत अर्णवकडे येते आणि अर्णवला थांबवून घेते. अर्णवने ईश्वरीला ते मेजरमेंट घेण्याचं काम दिलेलं असतं, ते ईश्वरीने पूर्ण केलेलं असतं. याच्यावरती आता ईश्वरी अर्णवला थांबवून घेते. तर अर्णव लगेच म्हणतो की मला माहिती होतं की तुझ्याच्याने हे काम होणार नाही म्हणून. आता रेझ्युअल लेटरवरती साईन कर आणि एच आर डिपार्टमेंटमध्ये नेऊन दे. आणि हो, जेवढे दिवस तू इथे काम केलंयस ना तेवढ्या दिवसांची सॅलरी तू घेऊ शकतेस. ईश्वरी अर्णवला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र अर्णव का ईश्वरीचं ऐकूनच घेत नसतो आणि त्याचं त्याचंच बोलणं उरकून घेत असतो. अर्णव आता सांगत असतो, माझ्या एक लाखमधनं कट कर आणि उरलेली अमाऊंट मला देऊन टाक. ईश्वरी आता लगेच अर्णवला त्या मुलांची मापं सांगू लागते आणि अर्णव आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो आणि ईश्वरी एक एक करत सगळ्या मुलांची मापं अर्णवला सांगते. मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते, सर हे सगळे मेजरमेंट एकदम ॲक्युरेट आहे, तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः मोजू शकता. अर्णव मात्र फक्त आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी विचारते की आता काय काम करू? सर अहो पुढचं अवघड काम सांगताय ना? नाही सर, सांगा ना काय काम करू, म्हणजे मला काय पुढे त्रास द्यायचा, मला काय त्रास होईल असं पुढचं काम तुम्हाला सुचलंच असेल ना? अर्णव ईश्वरीला म्हणू लागतो की सात्विक फॅशनचा सी ए ओ आहे मी. मी त्रास द्यायचा विचार जरी केला ना तरीसुद्धा खूप मोठे मोठे बिझनेस आयवल्स आहेत मला. तू एक साधी पी ए आणि तू जास्त दिवस टिकणार नाहीये हे सुद्धा माहिती मला. आत्ताच्या आत्ता निघ इकडनं, स्वतःला सूट होईल असं कोणतंही काम करू शकतेस तू. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता हसत असते. ईश्वरी हसत तिकडनं जायला लागते तर अर्णव तिला परत थांबवतो आणि तिला विचारतो, कोण आहेस ग तू, माझ्यावरती हसतीयस? मग याच्यावरती आता ईश्वरी म्हणते की सर मी तुमच्यावरती नाही हसत आहे, सिच्युएशनवरती हसायला आलं. अर्णवला आता काही ईश्वरीचं बोलणं काही समजत नाही. अर्णव विचारतो की म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तर ईश्वरी आता सांगू लागते की माणूस कितीही मोठा बिझनेसमॅन असला, तुमच्यासारखा सी ई ओ असला तरीसुद्धा रागासमोर कसा लाचार होतो ना हे बघून गंमत वाटली. अर्णव आता पुढे बोलणार तेवढ्यात लगेच ईश्वरी तिकडनं निघून जाते. ईश्वरी गेल्यानंतर आता तिच्या बोलण्यामुळे अर्णव चिडतो आणि स्वतःशीच विचार करत म्हणतो, या मिस इंदोरला लवकरात लवकर इंदोरला पाठवून द्यायला हवं, हेडेक झाला डोक्याला. त्यानंतर आजी फोनवरती बोलत असते आणि तेवढ्यात समोरनं अंजली येते. तर अंजली कुठेतरी बाहेर चाललेली असते. ते पाहता आता आजी विचारते, कुठे बाहेर चालली आहेस का? त्याच्यावरती अंजली सांगते की हो अगं ऑफिसमध्ये जाऊन येते, मगाशी ईश्वरीचा फोन आला होता, तिला माघी गणेश जयंती सेलिब्रेट करण्याची खूप इच्छा आहे. मग हे ऐकल्यानंतर तर आजीला सुद्धा खूप इच्छा होते आणि तिला सुद्धा आनंद होतो. अंजली आता म्हणते, पण सिच्युएशन काय आहे हे तुला माहिती आहे. याच्यावरती आजीला समजतं की नक्कीच अर्णव नाही म्हणाला असणार. अंजली आता म्हणू लागतो की बघ ना, ती बिचारी किती हिरमसून गेली आहे. हा चिंटू कधी कधी ना हट्टाला पेटल्यासारखं वागतो, पण तू काहीही म्हण, ईश्वरीमध्ये कॉन्फिडन्स मात्र कमाल आहे. आता एवढं सगळं होऊन सुद्धा तिला हा विश्वास आहे की ऑफिसमध्ये गणपती बाप्पा नक्कीच येणार. त्यानंतर आता इकडे आजी म्हणू लागते, अगं तुला एक सांगू का, मागे ती मला जेव्हा देवळात भेटली होती ना तेव्हा ती चक्क गणपती बाप्पाच्या मूर्तीशी गप्पा मारत होती. आजीला लगेच मागे घडलेला प्रकार आठवतो. मग त्याच्यानंतर आजी म्हणू लागते ती बिचारी पोर खूप मनापासून भक्ती करते. तिथे आता वल्लरीसुद्धा असते आणि वल्लरी आजी आणि अंजली यांच्या दोघांचीही बोलणे ऐकते. मग त्याच्यानंतर वल्लरी लगेच म्हणू लागते, मला तर ती मुलगी ना एक नंबरची बावळट, मूर्ख आणि नको ते पचकणारी वाटते. तिला जो आहे ना तो विश्वास नाही तर फाजील आत्मविश्वास आहे. तर मग आता वल्लरीचं हे बोलणं पाहता आजी लगेच म्हणते, तर मी म्हटलंच की आमच्या सुनबाई आणखी मध्ये कशा नाही बोलल्या. आजी आता म्हणू लागते, इच्छाशक्ती, कॉन्फिडन्स, आत्मविश्वास हे जर सगळं आपल्या पाठीशी असेल ना तर देवसुद्धा आपल्या पाठीशी उभा राहतो आणि त्याचसाठी मनातली इच्छा चांगली असायला हवी. त्याच्यानंतर अंजली आता आजीचा निरोप घेऊन तिकडनं निघून जाते आणि आजी आजी तिचा आता फोन कंटिन्यू करू लागते. आता त्याच्यानंतर वल्लरी बाजूला येते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, त्या काल आलेल्या ईश्वरीसाठी ही लोकं ऑफिसचे नियम बदलायला लागलेत. आता बघच ईश्वरी, तू आणखी पंख पसरण्याच्या आधी मी ते छाटून टाकते की नाही ते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आणि ऑफिसमधला सगळा स्टाफ ईश्वरीने जमा करून घेतलेला असतो आणि ईश्वरी त्यांच्या सगळ्यांना सांगत असते की उद्या ऑफिसमध्ये गणूबाप्पा येणार म्हणजे येणारच. मंजू ईश्वरीला सांगत असते, अगं पण ईश्वरी तू कालच पाहिलंस ना की सर किती चिडले होते. मुलीसुद्धा म्हणत असतात की अगं एवढी मोठी रिस्क का घेतीयस तू उगीच. ईश्वरी आता सांगत असते की नंतर मी तो विचार केला होता. हा विचार केल्यानंतर गणूबाप्पाच्या आणि माझ्या श्रद्धेवरती शंका घेण्यासारखा होतो. तर स्टाफमधली लोकं म्हणत असतात की तू काही विचार कर आणि काहीही म्हण, पण मात्र सर ऑफिसमध्ये गणपती बाप्पा बसू देणार नाही. त्यानंतर ईश्वरीच्या डायसवरती असलेला ईश्वरीने ठेवलेला गणूबाप्पा त्याच्याकडे पाहत ईश्वरी आता बोलू लागते की गणूबाप्पा तू ऑफिसमध्ये यावंस अशी आमच्या सगळ्यांची खूप इच्छा आहे, पण तू काही सुचवतच नाहीयेस. मग आता मंजू लगेच ईश्वरीला म्हणते, अगं ईश्वरी काय बोलतीयस, आपण काय घरी आलेल्या पाहुण्यांना विचारतो का की राहायची सोय कुठे केली आहे? तर मंजूताईच्या तोंडून पाहुणे हा शब्द ऐकल्यानंतर ईश्वरीला लगेच आयडिया सुचते. मग आता मंजू लगेच विचारते, काय गं ईश्वरी, काय सुचलंय तुला एका क्षणात? तर ईश्वरी आता सांगते, सुचलं नाही, गणूबाप्पाने सुचवलं. सगळे आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतात आणि नेमकं ईश्वरीला काय सुचलं याचा विचार करू लागतात. ईश्वरी आता म्हणते, आपल्या खास मेहमानासाठी खास जागा, पण त्या खास मेहमानाच्या आगमनाची तयारी तर करायला हवीच ना. ईश्वरीच्या डोक्यामध्ये काय सुचलंय कोणाला काहीच समजलेलं नसतं. ईश्वरी आता अख्ख्या स्टाफला म्हणते की तुम्ही सगळे माझ्याबरोबर चला. त्या मुली विचारत असतात, अगं पण जायचं तरी कुठे? तर मग ईश्वरी म्हणते, आधी तुम्ही चला तर. आणि ईश्वरी सगळ्यांना घेऊन आता तिकडनं निघून जाते. पण मात्र आता ईश्वरीचं सगळं बोलणं लावण्याने ऐकलेलं असतं आणि त्याच्यानंतर लावण्याने स्टाफला घेऊन गेलेल्या ईश्वरीला सुद्धा पाहिलेलं असतं. लावण्य आता स्वतःशी विचार करत म्हणते, यारने नाही म्हटलंय तरीसुद्धा ही मुलगी गणपतीला आणण्याची तयारी करतीये. ईश्वरी देताई देसाई तू तर चांगलाच मोका दिलास ग. त्याच्यानंतर मंजू आता म्हणते, अगं ईश्वरी आपण एवढं सगळं करतोय पण मात्र सर जर चिडले तर? ईश्वरी आता म्हणू लागते, मंजूताई सर तर चिडतील पण मात्र सर जर चिडले ना तर ती जिम्मेदारी माझी. अख्ख्या स्टाफच्या मुली, ईश्वरी, मंजूताई सगळ्या आता गणूबाप्पा येण्याची तयारी करत असतात. त्याच्यानंतर मंजू आता विचारत असते की तुला काही काम नाही आहे का? याच्यावरती ईश्वरी सांगते, अच्छा आत्ता तर लंच टाईम सुरू आहे ना, आणि सर मला तसंही म्हणालेत की तुझ्या ड्रॉपमध्ये बसते ते काम कर, मग मी हेच काम करते. मंजूताई आता हसत लगेच ईश्वरीला म्हणते की ईश्वरी तुझं डोकं ना जरा वेगळंच चालतं. तर मग ईश्वरीसुद्धा बोलते, मंजूताई अहो हे इंदोरी डोकं आहे, ते वेगळंच चालतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव त्याच्या कॅबिनमध्ये असतो. लावण्य अर्णवकडे येते आणि अर्णवला सांगते, हे बघ एस आर, तू त्या ईश्वरीला काल एवढं ऑन करून सुद्धा आज ती सगळ्या स्टाफला गणपती आणण्यासाठी एन्करेज करतीये. हे ऐकल्यानंतर तर अर्णवला सुद्धा मोठा धक्काच बसतो. लावण्य आता म्हणते, तू बरोबर ऐकलंस. आणि काय तर म्हणे तिच्या स्पेशल गेस्टसाठी स्पेशल जागा आहे ऑफिसमध्ये. तिच्या डोक्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हे मला खरंच नाही माहिती, पण मात्र सगळेजण छोट्या मीटिंग रूममध्ये जमलेत आणि त्यांनी सगळ्यांनी तर गणपती डेकोरेशनची तयारीसुद्धा सुरू केली आहे. लावण्य अर्णवला चिडवून देण्याचा प्रयत्न करत असते आणि लावण्य इकडे अर्णवला म्हणत असते, हे बघ एस आर, हे ऑफिस तुझं आहे, तुला साधं विचारणं सोड, तुला साधं इन्फॉर्म करण्याचे सुद्धा वर्क एथिक्स नाही आहेत तिच्याकडे. ऑफिसमधला सगळा स्टाफ त्यांची त्यांची कामं सोडून त्या मुलीच्या मागे मागे फिरतोय. लावण्या बरोबर अर्णवला चिडवून देण्याचा प्रयत्न करत असते, त्याला ईश्वरीच्या विरोधामध्ये आणखीनच भडकवून देण्याचा प्रयत्न करत असते आणि अर्णवला या गोष्टीमुळे भयंकर राग आलेला असतो. लावण्या सांगत असते, आपल्या ऑफिसमध्ये असं बिहेवियर पहिल्यांदा बघतीये. त्यानंतर आता इकडे ऑफिसमध्ये राकेश वेश बदलून आलेला असतो. राकेश स्वतःशीच म्हणत असतो, काही जरी झालं तरीसुद्धा त्या शलाकाचा बंदोबस्त लावावाच लागेल आणि आज तसंच माघारी जाऊ नकोस राकेश. तिला असा धडा शिकवावा लागेल की पुन्हा इथे येण्याची ती हिंमत करणार नाही. तिला जास्त वेळ ईश्वरीबरोबर राहू देणं खूप रिस्की आहे, त्यामुळे आजच या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावावा लागेल. राकेश परमिशन न घेता तसाच आतमध्ये येतो आणि तेवढ्यात लगेच मागणं अंजली येते. अंजली आता राकेशला आतमध्ये जाताना पाहते आणि त्याच्या मागे येत लगेच त्याला थांबवून घेते. पण मात्र अंजलीने काय राकेशला ओळखलेलं नसतं, कारण की राकेशने त्याच्या चेहऱ्यावरती मास्क लावलेला असतो. अंजली फक्त तो परमिशन न घेता आतमध्ये चालली आहे म्हणून त्याला थांबवलेलं असतं. राकेश विचार करतो की ही अंजली ऑफिसमध्ये काय करते. अंजली इकडे राकेशच्या जवळ येते आणि त्याला म्हणते, रिसेप्शनवरती एंट्री न देता तुम्ही इथे आतमध्ये कुठे चाललात? तुम्हाला माहिती नसेल पण मात्र डिलेवरी बॉईजना इथे ऑफिसमध्ये अलाउड नाही आहे. हे ज्याचं कोणाचं पार्सल आहे तिथे रिसेप्शनवरती नाव सांगा, तिथे रिसेप्शनवरती ठेवा, ते आतमध्ये नेऊन देतील. राकेश मात्र शांत असतो. मग आता इकडे अंजली विचारते, काय झालंय? अंजली विचारते, काय झालं, तुम्ही काही बोलत का नाहीये? तर राकेश लगेच आता खुणावून सांगतो की मला बोलता येत नाही. हा नाटका राकेश जरा जास्तच नाटक करत असतो. अंजली म्हणते, I am so sorry, मला माहिती नव्हतं की तुम्हाला बोलता येत नाही. अंजली सांगते की हे पार्सल तुम्ही तिथे रिसेप्शनवरती ठेवा. त्याच्यानंतर राकेश तिकडे रिसेप्शनकडे जाऊ लागतो आणि राकेश मध्येच थांबत ईश अंजलीकडे पाहू लागतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी, दोन मुली आणि मंजूताई हे सगळे गणूबाप्पाची तयारी करत असतात. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, लवकर पटापट आवरा, आता ना लंच टाईम संपत आलाय. त्याच्यानंतर ईश्वरी आणि मंजूताई दोघीही मिळून तोरण बनवतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि अर्णव त्यांच्यावरती ओरडत म्हणतो की स्टॉप it, काय चाललंय हे सगळं? अर्णव तर आता भयंकर चिडलेला असतो.
त्यानंतर अर्णव ईश्वरीकडे येतो आणि तिला ओरडत म्हणतो की मी तुला सांगितलं होतं ना की हे सगळे इथे चालणार नाही. माझ्या ऑफिसमध्ये देवाला जागा नाहीये, इथे फक्त एकच देव आहे, तो म्हणजे तुमचं काम. लावण्यासुद्धा अर्णवच्या मागेच असते आणि अर्णव असा ईश्वरीला बोलतोय ते पाहता तिला खूप हसायला येत असतं. अर्णव म्हणू लागतो, तुला काय वाटलं की या सगळ्यांना सोबत घेऊन तू तुझी मनमानी करशील? तुला वाटलं की तुला कोण बोलणार नाही? आता अर्णव बाकीच्या स्टाफला विचारतो, तुमचा बॉस कोण आहे? मी आहे की ही मुलगी? सगळेच लगेच आता शांत होतात. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणू लागते की सर प्लीज त्यांना काही बोलू नका, त्यांची याच्यामध्ये काहीही चुकी नाही आहे, हे आम्ही सगळं लंच टाईममध्ये करतोय सर, काहीही त्रास होणार नाही. आम्ही गणपती बाप्पासुद्धा व्ही आय पी रूममध्ये बसवणार आहे. अर्णव लगेच चिडत म्हणतो, व्ही आय पी रूम काय चंद्रावरती आहे का? ती व्ही आय पी रूमसुद्धा ऑफिसचाच एक भाग आहे ना. मग मी सांगतोय की माझ्या कंपनीमध्ये देवाला जागा नाही आहे, तर व्ही आय पी रूम वेगळी कशी काय असेल? त्या व्ही आय पी रूममध्ये सुद्धा गणपती नाही बसणार. हे आत्ताच्या आत्ता सगळं उचलून बाहेर फेकून द्यायचं. तेवढ्यात लगेच अंजली येते आणि अंजली अर्णवला म्हणते की अर्णव थांब. सगळेच आता अंजलीकडे पाहू लागतात. मग त्याच्यानंतर अंजली आता इकडे अर्णवच्या जवळ येते आणि अर्णवला विचारते की अर्णव हे सगळं काय चाललंय? मी तुला लहानपणापासून बघत आलीये, काही गेम्स असेल किंवा काहीही त्याच्यामध्ये तुला चुकीचं झालेलं आवडत नाही. तू कायम फेअर गेम खेळत आलायस, मग आता हे काय? मग याच्यावरती अर्णव म्हणतो मी फेअर गेमच खेळतोय. अर्णव आता म्हणत असतो, हे बघ ताई, ही जे काही करते ना ते पाहता मी हिला एका मिनिटात ऑफिसमधनं काढून द्यायला पाहिजे. ती तिचं काम नीट करते म्हणून मला माझे प्रोफेशनल एथिक्स थांबवतायत. आता काही जरी झालं ना तरीसुद्धा ऑफिसमध्ये गणपती बसणार नाही म्हणजे नाही. अर्णवचं आता हे बोलणं पाहता अंजली आता अर्णवला म्हणते, अर्णव तू तुमच्यातलं चॅलेंज विसरलास का? तूच ईश्वरीला चॅलेंज केलं होतं ना की जर स्वतःहून गणपती इथे आता ऑफिसमध्ये आला तर तू तिच्याबरोबर उभं राहून पूजा करशील, आणि त्याच्यामुळे आता तुला दोन दिवस तर थांबावं लागेलच ना. तिच्यामध्ये विश्वास आणि श्रद्धा आहे म्हणून तिला असं वाटतंय आणि तिला खात्री आहे म्हणून ती तयारी करतीये. आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे हे डेकोरेशन वगैरे हा एक या चॅलेंजचाच भाग आहे. जर उद्या नाही आले गणपती बाप्पा तर हे तू बिनधास्त फेकून दे, पण आता तू तिला काहीही बोलू नाही शकत आणि कोणावरतीही असा अन्याय झालेला तुला चालणार नाही हे मला माहिती आहे. अर्णवसुद्धा शांतपणे आता इकडे अंजलीचं बोलणं ऐकतो आणि अंजलीला म्हणतो की हंड्रेड अँड वन पर्सेंट खात्री आहे उद्या गणपती येणार नाही. मग याच्यावरती अंजलीसुद्धा शांतपणे अर्णवला म्हणते की ही गोष्ट आपल्याला उद्याच कळेल. अर्णव ईश्वरीला विचारतो की गणपती बाप्पाची खूप मोठी भक्त आहेस ना तू, मग मला सांग उद्याचा मुहूर्त काय? ईश्वरी सांगते सकाळी अकरा चाळीस. मग आता अर्णव बाकीच्या स्टाफला म्हणतो की ऑल ऑफ you, प्रत्येकाने आत्ताच्या आत्ता आपल्या मोबाईलमध्ये अलाराम लावायचा आहे सकाळी अकरा चाळीस. अर्णव आता म्हणतो जर का एकदा सकाळी ऑफिसमध्ये अलाराम वाजायला लागले तर उद्या स्वतः हाताला धरून मी याला ऑफिसच्या बाहेर हकलवणार आणि मी तुला आता स्पष्टपणे सांगतो की उद्या ऑफिसमध्ये गणपती येणार नाही. त्याच्यानंतर आता अंजली आणि ईश्वरी दोघीही शांतपणे बोलणं ऐकतात आणि मग त्याच्यानंतर अर्णव तिकडनं रागातच निघून जातो. ईश्वरी लगेच आता अंजलीला म्हणते की thank you so much ताई. अंजली म्हणू लागते, हे बघ ईश्वरी, तू अजिबात काळजी करू नकोस, मी त्याच्याशी शांतपणे जाऊन बोलते आणि त्याला ऑफिसमध्ये गणपती आणायला कन्व्हिन्स करते. आपली इच्छा आहे ना, होईल सगळं. पण मात्र अंजलीचं हे सगळं बोलणं पाहता ईश्वरी म्हणते की नाही ताई, माझ्या श्रद्धेवरती एवढा विश्वास आहे ना, मग काही गरजही नाही आहे सरांशी बोलायची. खरं तर आता परीक्षा गणूबाप्पाची आहे, त्याला जर ऑफिसमध्ये यायचं असेल ना तर तो नक्की येणार. अंजली आता ईश्वरीचं बोलणं पाहता खुश होत तिला म्हणते, खरं तर श्रद्धा या शब्दाचा अर्थ तुझ्याकडनं शिकायला हवा. ईश्वरी म्हणते, हे सगळं मी नाही तर तो करतोय आणि बघूयातच उद्या काय होतंय. राकेश इकडे चाललेलाच असतो, पण मात्र तेवढ्याच समोरनं शलाका येते आणि राकेश शलाकाला पाहता लगेच तिचा चेहरा लपवतो. शलाका कॅफेचं स्टोअर रूम पाहत असते, तर ती एका मुलीला विचारते की इथे कॅफेचं स्टोअर रूम कुठे आहे? तर ती शलाकाला स्टोअर रूम कुठे आहे सांगते. शलाका त्याच्यानंतर तिचे आभार मानते. शलाका स्टोअर रूममध्ये चाललेली असते आणि हे राकेशला समजतं. राकेश लगेच विचार करू लागतो की चांगल्या ठिकाणी सापडली आहेस मला, आता बघच मी काय करतो ते. आणि राकेशसुद्धा तिच्या मागे निघून जातो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी अर्णवच्या घरी त्याला गणेश जयंतीचं आमंत्रण द्यायला आलेली असते आणि त्याला सांगते की सगळ्या स्टाफकडनं माझ्याकडनं आमंत्रण. आता हे पाहता अर्णव लगेच ईश्वरीला म्हणतो, माझ्याकडनं असा तुझ्यासारखा फाजील आत्मविश्वास नाही आहे. मग आता त्याच्यानंतर ईश्वरीसुद्धा म्हणते की आत्मविश्वास नाही, याला श्रद्धा म्हणतात. अर्णव सांगत असतो, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, रिझाईन कर. आता त्या तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.